कसं वाटला अनुभव?
अं, सर तुमचे व्हिडिओ बघितले मी यूट्यूबवर सर्च केले बरेच वेळ. तुमचं म्हणजे एकदम व्यवस्थित गायडन्स करण्याची पद्धत खूप चांगली वाटली आणि चांगले.
धन्यवाद दादा. आता सोळा एम एमचा खर्च तर आम्ही सांगितला, अकरा हजार पाचशे रुपयात एक एकर.
हो.
तिच्यामध्ये तुम्हाला नळ्या भेटतील, Take up grommet, joiner, end cap भेटेल, पाईपाला छिद्र पाडायचं ड्रिल भेटेल, फ्लश वॉल भेटेल, त्याच्यानंतर फिल्टर भेटेल आणि पाईप पण भेटेल.
हो.
मग इथे आल्यानंतर तुम्हाला आमची जी क्वालिटी दाखवली गेली, ही अकरा हजार पाचशे रुपयाची एक एकरची ठिबक, तर ही कशी वाटली तुम्हाला?
हो. अं, सर आता मी गावाकडे आम बघितले होते आणि त्या गाव खुद गावामध्ये एक मुलगा तो पेप्सीचं पाहिलं मी ते, कारण ते हवेनं उडून जाते पेप्सी, त्याच्यापेक्षा कितीतरी चांगलं पट आणि त्याच्यापेक्षा कमी किमतीत व्हायला म्हणजे उत्पादन मिळालं आपलं. सर आम्ही ऑलरेडी चौघंजण आलो होतो घेण्यासाठी, पण आम्ही इथं आल्यानंतर तुमची क्वालिटी फिल्टर सर्व व्यवस्थित बघितलं आणि ते पाहिल्यामुळं आमच्या मित्राला गावात सांगतो एक ऑनलाईन ते मित्रांना पैसे पाठवले आणि एक बुक केला आम्ही परत पाचवं.
दिला बरोबर.
आता हे हां
आश्चर्य वाटतं लोकांना की इतकं स्वस्त कसं? आणि जे काही नियम आम्ही तुम्हाला सांगतो की लांबी एवढी टाका, फिल्टर लावा, फिल्टर कोणतं लावा, फिल्टर वारंवार साफ करा, पाईपाची डिझायनिंग कशी करा किंवा प्रेशर कसं मेंटेन करा, ॲसिड ट्रीटमेंट कशी करा, की बाबा ठिबक घ्या का नको घ्या हिरा कंपनीची, ठिबक कशी वापरायची ते शिका, तुमचे पैसे वाचतील.
नाही सर, आता म्हणजे आमचं
बरोबर आले.
सर रिसोड रिसोडजवळ गाव आहे म्हणजे सेलूकडचे दहा किलोमीटर.
बरं, आणि कोणतं पीक लावणार?
हळद लाव लागवड केली सर आम्ही,
बरं, चांगलं, हळद लावणार.
हळद लावली, कपाशी लावली बाजूला. हो.
कसं वाटला अनुभव?
सर तुमचे व्हिडिओ बघितले मी यूट्यूबवर सर्च केले बरेच वेळ. तुमचं म्हणजे एकदम व्यवस्थित गायडन्स करण्याची पद्धत खूप चांगली वाटली आणि चांगले.
धन्यवाद दादा.
हो.
म्हणजे आमचा उद्देशच तो होता की बाबा शेतकऱ्याला माहिती भेटावी, कारण बघा माल तर प्रत्येक जण विकतोय, पण भरपूर ठिबक याच्याकरता वाया जाते की जी शेतकऱ्याला वापरता नाही येते.
हो हो भेटावी. वापरते.
आणि मानवी स्वभावानुसार शेतकरी काय करतो माहिती आहे का, ठिबक जरी खराब झाली तर तो कंपनीची खराब होते. तर काही म्हणजे जे अकरा हजार पाचशे रुपयाचं आमचं एक एकरचं पॅकेज आहे तेच घेतलं तुम्ही का काय वेगळं घेतलं आता?
हो सर. नाही सर, म्हणजे ते तुमचे व्हिडिओ बघितले मी, जे समजा तुम्हाला सोळा एम एम दोनशे दोनशे तीस चाळीसपर्यंत चालतं, तर माझ्या शेताचं अंतर पा दोनशे ऐंशी एका साईडला आहे आणि दोनशे ऐंशी पंचवीस दुसऱ्या साईडला आहे.
मग तुम्ही वीस एम एम घेतली, मग वीस एम एम साधारण तुम्हाला किती म्हणजे खर्च आला एकरी?
हा तुम्ही वीस एम एम घेता सर.
मग आता सोळा एम एमचा खर्च तर आम्ही सांगितला, अकरा हजार पाचशे रुपयात एक एकर, तिच्यामध्ये तुम्हाला नळ्या भेटतील, Take up grommet, joiner, end cap भेटेल, पाईपाला छिद्र पाडायचं ड्रिल भेटेल, फ्लश वॉल भेटेल, त्याच्यानंतर फिल्टर भेटेल आणि पाईप पण भेटेल.
हां हो. हो.
मग आता तुम्ही वीस एम एम घेतलं तर वीस एम एमचा एकरी खर्च तुमचा अंदाजे किती गेला?
सर माझं पंधरा हजार सहाशेमध्ये गेलं.
पंधरा हजार सहाशेमध्ये एक एकर गेलं वीस एम एमचं.
हो हो वीस एम एम ते मी ॲटोमॅटिक फिल्टर घेतो ते तुमच्याकडे आहे उपलब्ध, त्याच्यामुळे दोन वाढले त्याच्यामध्ये दोन हजार.
चला बढिया. बट ओके, तुम्ही ते फिल्टर त्याच्यामुळे दोन हजार रुपये वाढले, नाही तर मग तुमचं तेरा हजार सहाशेमध्येच झालं असतं.
हो तेरा सहाशेमध्ये होत होतं.
बरं, आणि मग आता तुम्ही आधी ठिबक वगैरे केली आहे?
हो. नाही सर, आमचं फर्स्ट टाईम आहे.
बरं, बघितली तुम्ही केली आहे?
हो
ओके, कोणीच नाही केली आहे, पण मग बघितलेली तर असेल किंवा कुठे शेजारी.
आम्ही नवीनच आहे सर, कसं बघितलेले असेल. हो.
तर मग इथे आल्यानंतर तुम्हाला आमची जी क्वालिटी दाखवली गेली, ही अकरा हजार पाचशे रुपयाची एक एकरची ठिबक, तर ही कशी वाटली तुम्हाला?
हो.
सर, आता मी गावाकडे आम बघितले होते, आमच्या गाव खुद गावामध्ये एक मुलगा तो पेप्सीचं पाहिलं मी ते, कारण ते हवेनं उडून जाते पेप्सी, त्याच्यापेक्षा कितीतरी चांगलं पट आणि त्याच्यापेक्षा कमी किमतीत व्हायला म्हणजे उत्पादन मिळालं आपलं, त्याच्यामुळे आम्हाला समाधान झालं जळगाव.
नाही. आणि बाकी पण ज्या गोष्टी की ज्या डोळ्याने दिसत नाही, जसं की तुमचं ड्रिपरची क्वालिटी, ड्रिपरची टेक्नॉलॉजी.
हो. हा.
आता हे जे ड्रिपर आहे हे टर्बो ड्रिपर आहे. टर्बो ड्रिपर म्हणजे काय, साधासा विषय की नदीचं पात्र आहे आणि कुठे माने एवढं पाणी खोल आहे तर मग तिथे पाणी संथ वाहतं.
हो.
तुम्ही झाडाची एखादी फांदी टाकली तर ती हळूहळू हळूहळू पुढे जाते, पण तीच नदी जर थोडी पुढे गेली शंभर फूट दोनशे फूट आणि गुडघाभर पाणी जागा झाली, तिथे जमीन झाली, तर ते खडखड खडखड वाहतं, तर आपोआपच ते जोरात व्हायला जाईल.
हो.
तर ह्या ड्रिपरमध्ये जरी तासाला चार लिटर पाणी पडावं म्हणून तिथे यंत्रणा तशी लावली आहे, तिथे जागा कमी केली आहे, पण सोबत तिथला प्रवाह वाढावा अशी डिझाईन आहे.
जोरात
तर याला मी टर्बो ड्रिपर म्हणतो की याच्यामुळे चोकअपचं प्रमाण कमी आहे, त्या ड्रिपरवर शेवाळ प्रतिबंधक कोटिंग आहे, त्याच्यानंतर नळीची तर दोन वर्ष पूर्ण गॅरंटी आहे, त्याच्याबद्दल बेफिकीर राहा.
गॅरंटी. कोणती घेतली सर तर
दोन वर्ष कमीत कमी जे पॅकेज आहे आमचं त्याची दोन वर्ष गॅरंटी आहे, मग तर विषयच मिटला.
त्याची दोन वर्ष गॅरंटी, विषयच नाही,
त्याच्यानंतर तासाला चार लिटर पडेल का दोन लिटर पडेल हे आम्ही मान्य करायला तयार आहे. मग राहिलं काय ड्रिपमध्ये?
काहीच नाही सर.
बरं, समजा तीन चार वर्ष जरी ठिबक टिकली, बरोबर, त्याच्यानंतर तुम्हाला पाईप नाही बदलवायचे, फिल्टर नाही बदलवायचं, ते तर दहा दहा वर्ष टिकणार आहे.
हो. हो. नाही. हो हो.
टेकअप ग्रोमेट जॉईनर काही नाही, दोन चारशे रुपयाचा, फक्त नळ्या बदलवलं सहा साडेसहा हजाराच्या की परत ठिबक सुरू.
नळ्याबद्दल नळ्या हो. सुरू होतं.
म्हणजे हे पण लक्षात ठेवा.
हो हो.
बरं, ते सहा साडेसहा हजाराच्या ज्या नळ्या अकरा हजार पाचशे पैकी त्यातलं भंगार पण तुम्हाला दोन अडीच हजार रुपये परत येते, म्हणजे तीन चार हजार रुपयात परत नव्याने ठिबक होते.
हो. हो हो.
मग का तुम्ही एकरी पन्नास पन्नास हजार सात साठ हजार खर्च करायचा? बरं, आता बरेच शेतकरी काय म्हणतात, भाऊ तुमच्यापेक्षा स्वस्त आमच्या गावात भेटते. भेटेल, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही, पण अडचण काय येते की ही क्वालिटी मॅच नाही करत आहे ना.
क्वाल क्वालिटी नाही भेटत सर.
किंवा त्या लोकांना आता तुम्ही म्हटले तुमच्या गावात कोणतरी माणूस ठिबक विकतो, त्याला जर तुम्ही चार प्रश्न विचारले ना तो भंबावून ठेवतो, तो म्हणतो हा मला काही विचारू नको, पट्ट तर घे.
हो हो हो. पेप्सी पेप्सीचं आहे ते,
मग ते म्हणजे हिच्याने काय होतं, जरी ती ठिबक चांगली असली तरी वापरायची कशी हे न शिकवल्यामुळे पैसे वाया गेले.
पेप्सीचं आहे ते.
लक्षात येतंय, पैसे वाया गेले ना.
बरोबर, वाया गेलं सर.
तर आमचा पहिला जो फोकस आहे, पहिलं जे आहे की बाबा ते पैसे शेतकऱ्याचे वाया नको जायला. आणि जे काही नियम आम्ही तुम्हाला सांगतो की लांबी एवढी टाका, फिल्टर लावा, फिल्टर कोणतं लावा, फिल्टर वारंवार साफ करा, पाईपाची डिझायनिंग कशी करा किंवा प्रेशर कसं मेंटेन करा, ॲसिड ट्रीटमेंट कशी करा, ह्या ज्या गोष्टी आहे ह्या अशा नाही आहेत की ज्या फक्त आमच्या ठिबकला लागू पडतील. तुम्ही जगातल्या कोणत्याही कंपनीची ठिबक आणली त्याला त्या लागू पडतील. मग त्या गोष्टी तुम्ही त्याला बी लागू करा, त्याची बी लाईफ वाढेल. आलं लक्षात? बऱ्याच ठिकाणी ते नवीन प्रयोग सुरू आहे, जुन्या ठिबक घेऊन त्याच्यापासून नवीन ठिबक बनवून द्यायची. आम्ही तसं काहीच करत नाही, मी जुनी ठिबक घेतच नाही.
घेतच नाही.
मी डायरेक्ट म्हणतो यार मी का भंगारवाला आहे का जुनी ठिबक घेऊ?
तर जुनी ठिबक आपण घेत नाही.
घेतच नाही.
आणि तसं जर गणित लावलं तर उलट ते महाग पडतं.
बरोबर सर.
तुम्ही सात आठशे रुपयाची भंगारच्या रूपात जे पैसे येणार होते ते त्याला देतात, तिच्यावर तो चार पाचशे रुपये चार्जेस घेतो, दोन तीन टक्के घट लावतो, मग ते उलट महाग पडतं.
हो, घेतो.
तर मग अजून काही तुमचे ठिबकबद्दल प्रश्न?
ठिबक चांगले आहेत हं. त्याच्याबद्दल काहीच प्रश्न नाहीत आमचे. क्वालिटी बी एकदम चांगली वाटली. दुसऱ्या पाहिल्या आम्ही दुकान आहे ना, त्याच्यापेक्षा चांगली वाटली.
बरोबर, चला धन्यवाद. आणि बाकी शेतकऱ्यांना पण या व्हिडिओ तुम्ही पण शेअर करा की बाबा ठिबक घ्या का नको घ्या हिरा कंपनीची, ठिबक कशी वापरायची ते शिका, तुमचे पैसे वाचतील.
नाही सर, आता म्हणजे आमचं बरोबर सर.
म्हणजे ही जी चळवळ आम्ही सुरू केली आहे की बाबा जिच्यामध्ये शेतकऱ्याचं पैसे कमी पैशात काम व्हावं, त्याला तेवढा सहभाग आमच्याकरता मोलाचा होईल आणि बरं वाटतं की बाबा चला शेतकऱ्याला कुठेतरी फायदा करून दिला.
हो सर, आम्ही ऑलरेडी चौघच जण आलो होतो घेण्यासाठी, पण आम्ही इथं आल्यानंतर तुमची क्वालिटी फिल्टर सर्व व्यवस्थित बघितलं आणि ते पाहिल्यामुळं आमच्या मित्राला गावात सांगतं एक ऑनलाईन ते मित्रांना पैसे पाठवले आणि एक बुक केला आम्ही परत पाचवं.
बरोबर.
आता हे हां,
आश्चर्य वाटतं लोकांना की इतकं स्वस्त कसं.
तर आम्ही त्यांना सांगितलं, पटवून दिलं की चांगली क्वालिटी.
म्हणजे तुमची क्वालिटी सांगितली आम्ही,
बरं, हे आमची इंजिनियर वगैरे पूर्ण व्यवस्थित माहिती दिली.
सगळं व्यवस्थित आहे सर.
बरोबर.
म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना भीती काय वाटते की आपण जळगाव गेलो, माहिती घेतली, माल नाही घेतला तरी नाराज होतील. काही नाराजी नाही, तुम्ही या, माहिती घ्या, फोन करा, माहिती घ्या, आवडलं तर खरेदी करा, नाही आवडलं तर नाही आवडलं, काही जबरदस्ती नाहीये.
हो,
नाही, मग आम्हाला आवडलं म्हणूनच आम्ही खरेदी केलं.
हां, काही म्हणजे तर माहिती योग्य दिली तुम्हाला, जे काही तुम्ही प्रश्न विचारले त्याचे योग्य उत्तरं दिले गेले.
योग्य योग्य भेटली सर. हो हो, समाधान झालं. आणि फक्त हा माल आम्ही जे खरेदी केला तो जेवढा लवकर पाठवा तो लवकर पाठवा, जेणेकरून दहा बरं दहा गिऱ्हाईकांचे अजून तुम्हाला देतो आम्ही.
दोन दिवसामध्ये आम्ही माल टाकून देऊ तुमचा. नाही नाही, नक्की नक्की,
तुमचे कल्पेश कुठे सरला बोललो मी, ते म्हणत मी मी तुम्हाला कॉल करी म्हणलं, जे पाहिजे ते क्वालिटी आम्हाला ट्रान्सफर टाकून द्या.
तर शेतात येऊन काही शेतकरी पाहतात.
बरोबर बरोबर.